लोकसंत म्हणून ओळख असणाऱ्या बाळूमामांच्या लोकप्रियतेत अलीकडे मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचे पाहायला मिळते. खास करून खेडेगावात आणि धनगर समाजात बाळूमामा व त्यांच्या मेंढ्यांची भक्ती असल्याचे बघायला मिळते. एका पालखीसोबत सुमारे हजार मेंढ्या असतात. अशा सुमारे सतरा पालख्या आहेत. त्यातीलच तेरा क्रमांकाची पालखी ही शनिवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी दगडवाडी येथील चार दिवसीय मुक्कामानंतर तालुक्यातील गुळवंच येथील वाघवहाळ येथे रामनाथ सोनवणे यांच्या येथे मुक्कामास आली आहे. त्यांचे सोनवणे कुटुंबियासह ग्रामस्थांनी जल्लोषात स्वागत केले. संपत्ती म्हटली की तिला मालक आलाच, ती मालकाशिवाय असूच शकत नाही, मग ती सजीव असो की निर्जीव. मात्र हा नियम बाळूमामांच्या मेंढ्यांच्या बाबतीत खोटा ठरत आहे. या हजारो मेंढ्यांना चालक आढळतो पण मालक नाही, हे विशेष. सिन्नर तालुक्यात सध्या पालखी क्रमांक तेराच्या मेंढ्या मुक्कामी आहेत. या मेंढ्यांना चालक आहे म्हणजे सांभाळणारे आहेत, परंतु मालक कोणीच नाही. कारण प्रज्ञावंत संत बाळूमामांच्या वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी ते सद्गुण रूप अदृश्य झाल्याचे भक्त सांगतात. मात्र तत्पूर्वी बाळूमामांनी आपल्या सर्व शेळ्या, मेंढ्या, घोडे, इतर प्राणी व संपत्ती कुणाही नातेवाईक मित्राला किंवा भक्तास वारस म्हणून दिली नाही. जमल्यास सांभाळ करा, समाजाला अन्न पाणी व भक्तीचा लाभ करून द्या, न जमल्यास सर्व डोंगरात सोडून आपला संसार सुखाचा करा, अशी आज्ञा मामांनी भक्तांना दिल्याने आज या वाढत असलेल्या मेंढ्यांना चालक जरी दिसत असले तरी मालक नाही. यांचे मूळ गाव कोल्हापूर जिल्ह्यातील आदमापूर येथे आहे. या मेंढ्यांचा कळप अर्थात पालखी पूर्ण राज्यभर नव्हे तर देशभर फिरत आहे. यातील एक पालखी क्रमांक तेरा ही सध्या सिन्नर तालुक्यात असून गेल्या चार दिवसापूर्वी दगडवाडी येथे ही पालखी मुक्कामी होती. दररोज आरती व धार्मिक कार्यक्रमांनी भक्तगण मंत्रमुग्ध होत होते. शनिवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी दगडवाडीच्या पाहुणचार घेत ही पालखी गुळवंच गावाकडे प्रस्थान झाली. गुळवंच येथील वाघवहाळ येथील रामनाथ सोनवणे, भाऊसाहेब सोनवणे, संजय सोनवणे, सोमनाथ सोनवणे, दिलीप सोनवणे तसेच समस्त सोनवणे परिवार यांच्या वावरात ही मुक्कामी असणार असून दररोज या ठिकाणी आरती व विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होणार आहे. तत्पूर्वी या पालखीची गावातून सवाद्य अशी मिरवणूक काढण्यात आली. भाविकांनीही मनोभावे या पालखीच्या दर्शनाचा लाभ घेतला. गुळवंच येथे आलेल्या पालखीसोबत आठ दहा अनुभवी भक्त देखील मुक्कामास असतात. जोपर्यंत या गावी या पालखीचा मुक्काम असतो तोपर्यंत ग्रामस्थ गावकरी त्यांच्या अन्न पाण्याची व्यवस्था करतात. या मेंढ्या पाहण्यासाठी गावकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. या ठिकाणी सकाळ संध्याकाळ बाळूमामांच्या मूर्तीची आरती संपन्न होत असते. त्यांचा पंचक्रोशीतील भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. या मेंढ्या पाहण्यासाठी व रात्री दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविक गर्दी करतात व मनोभावे नवस देखील बोलला जातो. गुळवंच येथील अहिल्यानगर परिसरात मुक्कामी असलेल्या या पालखीच्या दर्शनासाठी व आरतीसाठी उपस्थिती द्यावी असे आवाहन रामनाथ सोनवणे व समस्त सोनवणे कुटुंबी यांच्या वतीने करण्यात आले.
एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
जगद्गुरू बाळूमामा यांच्या पालखीचं आगमन आमच्या दगडवाडी येथे एकवीस तारखेला मंगळवारी झालं आणि बाळूमामाची पालखी इथं आल्याच्या नंतर येथील सर्व बाळूमामांचे भक्तगण असतील, सर्वांनी बाळूमामांच्या पालखीचं स्वागत अतिशय मोठ्या उत्साहात केलं. डी जे लावून बाळूमामांच्या पालखीचं स्वागत या ठिकाणी करण्यात आलं. त्यानंतर रोज संध्याकाळी नऊ वाजता आरती व्हायची आणि त्याच्यानंतर मोठ इथं ग्रामस्थांच्या वतीनं व संत बाळूमामा भक्त परिवाराच्या वतीनं महाप्रसाद रोज ठेवला जायचा आणि परिसरातील भरपूर भाविक या ठिकाणी बाळूमामाच्या मेंढ्यांचे पालखीचे दर्शन या ठिकाणी घेऊन जात होते. आणि आता चार दिवस जे आम्हाला बाळूमामांच्या पालखीची नव्हे त्यांच्या मेंढ्यांची सेवा करण्याची संधी आम्हा ग्रामस्थांना मिळाली, ते आम्ही आमचं भाग्य समजतो. कारण आम्ही बघत असतो बाळूमामांचं महान कार्य या ठिकाणी आपण सर्व बघत असतो. आपण असं मोठं महान कार्य बाळूमामांचं आहे आणि त्यांची सेवा करण्याची संधी आम्हाला भेटली, त्याबद्दल आम्ही बाळूमामांचे सदैव ऋणी आहोत. आणि आम्ही दरवर्षी श्रावण महिन्यात तिसऱ्या सोमवारी या ठिकाणी बाळूमामाचा भंडारा या ठिकाणी आम्ही करत असतो. तोही एक दिवसाचा उत्सव मोठा आम्ही करत असतो. आणि आता यानंतर आज बाळूमामाची पालखी आपल्या अहिल्यानगर अहिल्यानगरचे सर्व भाविक भक्त या ठिकाणी पालखीच्या स्वागतासाठी डी जे वगैरे ट्रॅक्टर घेऊन आलेले आहेत. आणि आज संध्याकाळी आजपासून गुळवंच येथे अहिल्यानगर येथे पालखीचं प्रस्थान होणार आहे आणि तिथेही असं खूप मोठा उत्सव त्या ठिकाणी त्या सर्व मंडळींनी केलेला आहे. तर सर्व पंचक्रोशीतील सिन्नर तालुक्यातील सर्व भाविकांनी बाळूमामाच्या पालखीचं दर्शन घ्यावे असे मी जाहीर आवाहन करतो.
बाळूमामा श्री संत बाळूमामा यांची पालखी श्री दगडवाडी या छोट्याशा गावामध्ये आलेली आहे. तरी आज इथून त्यांचे प्रस्थान अहिल्यानगर येथे होत आहे. तरी सर्व भाविकांनी दर्शनासाठी यावे.
आमच्या येथे बाळूमामाची पालखी आलेली आहे. तर आम्हाला बराचसा अनुभव आलेला आहे ह्या पालखीचा. आमच्या शेतामध्ये मेंढ्या आलेल्या होत्या. त्या वर्षी आमच्या बाजरीत मेंढ्या घातल्या होत्या. त्या मेंढ्यांच्या याने आम्हाला जवळजवळ पंधरा पोते बाजरी झाली होती. असा आम्हाला अनुभव आलेला आहे.
प्रत्येकाचा अनुभव सांग.
हम्म.
नमस्कार. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. या ठिकाणी श्री संत सद्गुरू बाळूमामा देवालय आदमापूर, जिल्हा कोल्हापूर ट्रस्ट आदमापूर इथून या ठिकाणी सिन्नर तालुका गुळवंची या गावी दगडवाडी एक परिसर आहे, त्या ठिकाणी श्री संत सद्गुरू बाळूमामांची देवमेंढींचं आगमन झालेलं. जवळजवळ पाच दिवसापासून या परिसरामध्ये बाळूमामाच्या मेंढ्या आल्या आहेत पालखी रूपे. बाळूमामाची पालखी आणि मेंढ्या या नेहमी ह्या गावच्या त्या गाव भ्रमंती करत असतात आणि गावातील शेतकरी वर्ग त्या बाळूमामाच्या मेंढी माऊलीला परिसरामध्ये उभ्या मालामध्ये ज्वारी, बाजरी, मका, गहू, भुईमुंग काही असेल त्या उभ्या मालामध्ये श्रद्धेने त्या मेंढी माऊलीला चाऱ्यासाठी सोडत असतात आणि त्या मेंढी माऊलीच्या पावलाने, तिच्या आशीर्वादाने त्या शेतकऱ्याला आपल्याला सध्या नुकसान दिसतं, पण जर आपण त्या मेंढी माऊलीला जर श्रद्धेने आपल्या पिकामध्ये उभ्या मालामध्ये जर सोडल्यात तर त्या शेतकऱ्याच्या त्या शेतीचं दुःख दारिद्र्य जात असतं आणि भगवंत बाळूमामाच्या त्या मेंढी माऊलीच्या पावलाच्या कृपेने त्या शेतकऱ्याला भरपूर असं भरभराटून त्या ठिकाणी पीक येत असतं. कारण बाबा बाळूमामांचे शब्दच आहे, जो कोणी माझ्या शेळ्या मेंढ्यांना चारा पाणी देईल, जो कोणी माझ्या सेवेकऱ्यांना अन्न पाणी देईल, त्याच्या घरावर मी नेहमी सोन्याची छत्री धरेल. आणि म्हणून शेतकरी वर्ग आपल्या मालामध्ये, शेतामध्ये, अनमोल पिकामध्ये त्या मेंढी माऊलीला सोडत असतात आणि त्या मेंढी माऊलीला चारा पाण्याची सोय करत असतात. आणि भगवंत बाळूमामाच्या त्या मेंढी माऊलीच्या कृपेने आणि बाळूमामाच्या आशीर्वादाने आपलं दुःख दारिद्र्य, कुठलंही काही संकट असलं तर ते दूर होत असतंच. असंच परवा सांगली तालुक्यातनं एक व्यक्ती या ठिकाणी आले होते. त्यांनी अगोदर फोन केला की बाळूमामांचा तेरा तेरा नंबरचा कळप हा कुठल्या ठिकाणी आहे, तर त्यांना सांगण्यात आलं की सिन्नर तालुक्यामध्ये दगडवाडी गुळवंची या गावी बाळूमामांची ती तेरा नंबरची पालखी तो कळप आहे. मग ते म्हटलं आम्हाला यायचंय भेटीसाठी आणि त्या ठिकाणी आम्हाला एक ट्रॅक्टर देवाला अर्पण करायचं आहे. मग ते म्हटलं आम्हाला कोल्हापूरवरनं तो चालवत आणण्यासाठी आम्हाला तो खूप वेळ लागेल, आम्हाला तिकडे जर उपलब्ध होत असेल तर आम्ही तिथं ट्रॅक्टर घेऊ शकतो. मग त्यांना म्हटलं या सिन्नरला, तुमच्याकडनं होत नसेल तर गावातून कोणीही शेतकरी असेल त्याच्या नावावरती आपण तो ट्रॅक्टर घेऊन आणि बाळूमामाला आपण अर्पण करू. सोनालिका सातशे पंचेचाळीस हा ट्रॅक्टर या ठिकाणी त्या भाविकांनी बाळूमामा चरणी पालखीसाठी अर्पण केलेला आहे. मग असं ज्या भाविकाचं कुठलं जर दुःख दारिद्र्य बरं झालं, त्यांचं कुठलं संकट दूर झालं तर भाविक आपापल्या पद्धतीने या ठिकाणी काही करतात. या ठिकाणी अन्नदान होत असतं, बरेच भाविक येत असतात. आता देव बाळूमामाचे सेवेकरी ही मेंढी माऊलीचा प्रस्थान दुसऱ्या ठिकाणी झाल्यामुळे सर्व सेवेकरी या ठिकाणून मेंढी माऊली बरोबर गेलेत.
हा सद्गुरू संत बाळूमामांचा जन्म तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव साली गाव अक्कोळ, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटकमध्ये एक सामान्य धनगर कुटुंबामध्ये झाला.
बाळूमामांनी चौऱ्याहत्तर वर्ष सर्व आपलं आयुष्य या मुख्य प्राण्यांच्या सेवेसाठी आणि दीनदुबळ्या समाजाच्या उद्धारासाठी मामाने आपलं सर्व आयुष्य खर्च केलं. एकोणीसशे सहासष्ट साली सद्गुरू संत मामांनी आदमापूर गावी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी मामांनी संजीवन समाधी घेतली. पण मामाने एकंदरीत ही समाजाची सेवा केली आणि समाजाची सेवा करत असताना मामांनी मुख्य प्राण्यांचा उद्धार केला. मग त्यांनी जे काही मुख्य प्राण्यांची सेवा केली, समाधी घेण्यापूर्वी मामाने त्या शेळ्या मेंढ्या तुमच्या आमच्या भक्तांच्या स्वाधीन केल्या आणि एकोणीसशे सहासष्ट सालापासून आज मामांना समाधी घेऊन अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झालेले आहेत. आणि अठ्ठावन्न वर्षाच्या कालावधीमध्ये मामांच्या जवळपास अठरा कळपाच्या माध्यमातून चाळीस ते बेचाळीस हजार हजार शेळ्या मेंढ्या आहेत. बाळूमामा देवस्थान कमिटीनं अठरा कळपाच्या माध्यमातून त्याचं विभाजन केलेलं आहे आणि सिन्नर तालुक्यामध्ये हा बाळूमामांचा तेरा नंबरचा कळप आलेला आहे. आता गेले पंधरा दिवसापासून पंचाळा, दगडवाडी, गुळवंच, आता आज बाळूमामाचा पालखी सोहळा अहिल्यानगर या ठिकाणी जाणार आहे. ज्या गावात मामां मामा किंवा मामांच्या शेळ्या मेंढ्या जात असतात त्या ठिकाणचे ग्रामस्थ मामांच्या शेळ्या मेंढ्या चारा पाण्याची, येणाऱ्या भक्तांच्या सकाळ संध्याकाळच्या प्रसादाची, अन्नदानाची सेवा करतात. तसेच या सेवेमध्ये सर्व जाती धर्मातील भाविक भक्त गुण्या गोविंदाने या ठिकाणी भजन, कीर्तन, अन्नदान सोहळा अगदी गुण्या गोविंदांना पार पाडतात. गेले चार दिवसापासून मामांचा पालखी सोहळा दगडवाडी या ठिकाणी संपन्न झाला आणि आज मामांचा पालखी सोहळा गुळवंच या ठिकाणी अहिल्यानगर या ठिकाणी जाणार आहे.